NANDGAO KHANDESHWAR येथे आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान व वृक्ष लागवड कार्यक्रम तसेच उबाठा शिवसेनेचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिनांक तेरा जून रोजी करण्याचे ठरवले आहे. यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव खंडेश्वर येथे वृक्षारोपण व एक हजार वृक्ष लावण्याचा संकल्प व वृक्ष वाटप कार्यक्रम आहे. भव्य महिला रक्तदान शिबिर, शिवसेना कार्यालयाचे उद्घाटन, रक्तदान करणाऱ्या महिलांचा सन्मान, धामणगाव मतदारसंघामध्ये विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना महिला आघाडीच्या वतीने करण्याचे ठरवले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अभिजित पाटील ढेपे यांनी केले आहे. या कार्यक्रमाला सर्व मतदार बंधू भगिनींना आवर्जून उपस्थित राहण्याची विनंती त्यांनी केली आहे. या प्रसंगी तालुका प्रमुख प्रमोद कोहळे, बाळासाहेब राणे, ओमकार ठाकरे, प्रमोद ठाकरे, प्रकाश मारोटकर, बाळासाहेब रोहणेकर, धनंजय मेटकर, महिला आघाडी तालुका प्रमुख छायाताई भारती इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.
येणाऱ्या तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी आमच्या पक्षाचे युवा नेते माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा नेते आदि आदित्य ठाकरे यांचा जन्मदिवस असल्यामुळे आम्ही त्या जन्मदिवसाचा औचित्य साधून त्यानिमित्तानं धामणगाव विधानसभेच्या वतीने नांदगाव खंडेश्वर इथे महिलांचा भव्य दिव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे, जो आजपर्यंत महाराष्ट्रात कुठेच घडला नाही. तो कार्यक्रम आम्ही घडवून एक जनतेने जी शिवसेनेला मतपेट्या भरून दिल्या त्या शिवसेनेचं कर्तव्य आहे जनतेला आज रक्तपेट्या भरून देण्याचं, कारण जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा आहे आणि ते सामाजिक भान ठेवून आम्ही आज हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे निसर्गाचा ध्यास, पर्यावरणाचा जो वातावरण खराब होऊन राहिलं, पर्यावरणाचा हे होऊन राहिला, नाश होऊन राहिला, तो पर्यावरण वाचवण्यासाठी आम्ही एक हजार झाडांचा संकल्प करून तो तेरा तारखेला आम्ही एक हजार वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे नांदगाव खंडेश्वरमधील जे शेतकरी शेतमजूर आहेत त्यांना त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी एक तालुक्याचं पक्ष कार्यालय असलं पाहिजे म्हणून नांदगाव खंडेश्वरच्या वतीने नांदगाव खंडेश्वर इथे शिवसेनेच्या वतीने जनसंपर्क कार्यालय म्हणून आम्ही त्या दिवशी त्याचं उद्घाटनसुद्धा करणार आहोत. असे भरगच्च कार्यक्रम व महिलांचा साडीचोळी देऊन एक सन्मान, एक चांदीचं नाणं देऊन सन्मान आम्ही त्या दिवशी आदित्य ठाकरे यांच्या साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही करणार आहोत व अजूनही इतर बरेचसे कार्यक्रम आम्ही त्या दिवशी विविध राहणार व त्यानिमित्तानं पक्षाचे वरिष्ठ नेते माननीय सुधीरभाऊ सूर्यवंशी, अनंतराव गुडे साहेब, गंगाधर दौड साहेब, जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख मनोज कडू साहेब हे सुद्धा सर्व सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी त्या दिवशी हजर राहतील व आपणा सर्वांना तालुक्याच्या शेतकऱ्यांना व जनतेला असे आवाहन करतो की या दिवशी येऊन आम्हाला आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा.